गुढीपाडवा हिंदू नववर्षानिमित्त बदलापूर शहरामध्ये शोभायात्रा काढण्यात आलेली भव्य अशी ही शोभायात्रा हेंद्रेपाडा या ठिकाणाहून सुरुवात झालेली आहे आणि यंदा नववर्ष स्वागत समितीचे अध्यक्ष राजेंद्रजी घोरपडे आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर ढोल ताशाच्या गजरामध्ये हिंदू नववर्षाचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. नागरिक जे आहे ते अति उत्साहित आहे आणि नक्कीच बदलापूर शहरामध्ये हिंदू नववर्षाचं स्वागत जे आहे ते जल्लोषात केलं जात आहे. आपल्यासोबत शोभायात्रा समितीचे अध्यक्ष राजेंद्रजी घोरपडे असणार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, आजपासून हिंदू नववर्षाला सुरुवात झालेली आहे. बदलापूर शहरातली अतिशय जुनी अशी ही शोभायात्रा, यंदा तुम्ही अध्यक्षपद भूषवत आहात, काय सांगाल नागरिकांना, कशा शुभेच्छा द्याल?
गुढीपाडव्याच्या नववर्षाच्या, हिंदू नववर्षाच्या तमाम बदलापूरकरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपणास सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही बदलापूरची भूमी ही एक सांस्कृतिक भूमी आहे आणि येथून दरवर्षी गेले तेवीस वर्ष नववर्ष स्वागत यात्रा निघत असते. मोठ्या उल्हासाने या ठिकाणी तरुण तरुणाई आणि सर्व नागरिक यामध्ये सामील होत असतात. या ठिकाणी आपण पाहतच असाल की यंदा सुद्धा त्याच जोमाने यात्रा निघालेली आहे आणि एक बदलापूरचं सांस्कृतिक दर्शन ही यात्रा घडवत असते. मी सर्व नागरिकांना आवाहन करेन की आपण सुद्धा या यात्रेत सहभागी व्हाल.
नक्कीच आपण जर बघितलं तर बदलापूरकरांनी या यात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत करावं असं आवाहन जे आहे ते माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे आणि शोभायात्रा समितीचे अध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी केलेलं आहे. आपल्यासोबत माजी नगरसेवक किरणजी भोईर असणार आहेत. दादा, काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण शोभायात्रेमध्ये पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेले आहात, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आजच्या नववर्षाच्या निमित्ताने श्री मारुती देवस्थान यांच्या वतीने दरवर्षी ही शोभायात्रा काढली जाते आणि या शोभायात्रामध्ये अनेक बदलापूरमधील उपयात्रा यामध्ये सहभागी होत असतात. आणि या शोभायात्रेच्या निमित्ताने आपण या ठिकाणी पाहिलं असेल तर ढोल ताशेका ढोल पथकांच्या गजरामध्ये अनेक हिंदू संस्कृतीचा त्या ठिकाणी प्रदर्शन या शोभायात्रेमध्ये आपल्याला होत आहे. आणि या शोभायात्रेच्या निमित्ताने तरुण असतील, युवक, ज्येष्ठ नागरिक असेल, सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. बदलापूर आर्ट गॅलरी पासून ही शोभायात्रा सुरू झालेली आहे आणि ते गांधी चौकामध्ये याचा समारोह होणार आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर दोन दिवसापूर्वी आपण आवाहन घेतलं होतं या ठिकाणी भाजपचे शहराध्यक्ष संजयजी भोईर असणार, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, शोभायात्रेमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शेकडो नागरिक सहभागी झालेले आहेत. आपण जर बघितलं गांधी चौकामध्ये शोभायात्रेला भव्य दिव्य असं स्वरूप येतं, काय सांगाल, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
आजची ही शोभायात्रा झेंडा चौकामध्ये साईश्याम देवस्थान यांच्या माध्यमातून सुरू झाली ही शोभायात्रा मारुती मंदिर समिती यांच्या माध्यमातून सुरू आहे आणि आजचा हा बदलापूरमधील तमाम जनता या शोभायात्रेमध्ये, या स्वागत यात्रेमध्ये सहभागी झालेले आहे. आज गुढीपाडवा, आपला हिंदूंचा सण, मोठा सण, आजच्या दिवसापासून नवीन वर्षाची सुरुवात हिंदूंची होते आणि त्याच्यामुळे अखंड बदलापूरमधील तरुणांनी या रस्त्यावर या ठिकाणी अवतरलेली आहे. अनेक उपयात्रा या याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. या यात्रेचे अध्यक्ष आमचे राजेंद्रजी घोरपडे यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि ही स्वागत यात्रा या ठिकाणी यशस्वी करण्याकरता त्यांच्या हातात हात मिळून अनेक देवस्थानं, अनेक मंडळ या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आपण पाहताय की तरुणाई रस्त्यावर उतरलेली आहे. गांधी चौकामध्ये मोठा जल्लोष करण्याकरता त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि अशा पद्धतीने राजेंद्र घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली ही निघालेली स्वागत यात्रा बदलापूरकरांना ही अत्यंत आनंदाची, सुखाची आणि समाधानाची जावो अशी मी माझ्या वतीनं, या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी देवाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
माजी नगरसेवक रमेशजी सोळसे हे देखील आपल्यासोबत असणार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, दरवर्षी गांधी चौकामध्ये भव्य दिव्य असं नववर्षाचं स्वागत करण्यात येतं, यंदाही पारंपरिक वेशभूषेमध्ये बदलापूरकर सहभागी झालेले आहेत, काय सांगाल, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
आपलं हिंदू नववर्ष म्हणजे गुढीपाडवा आणि ते गुढीपाडवाचा उत्सव आपण खूप मोठ्या थाटामाटात आणि जोरात साजरा करतो. त्याचप्रमाणे आपल्या बदलापूरमध्ये हनुमान मंदिर देवस्थान आणि नववर्ष स्वागत यात्रा, नववर्ष स्वागत यात्रेचे यावर्षी पहिल्यांदाच नववर्ष स्वागत यात्रेचे अध्यक्ष श्री राजेंद्र घोरपडेजी झालेले आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला जोश आमचा जरा वाढलेला आहे आणि त्यामुळे आम्ही सर्व आपला हिंदू पोशाख परिधान करून सर्व मोठ्या जल्लोषात आम्ही निघालेलो आहे नववर्ष स्वागत यात्रेला. आणि मी सर्व बांधवांना, हिंदू बांधवांना नववर्षाच्या शुभेच्छा देतो आणि असाच आपला सण साजरे होत जावो हीच.
नक्कीच आपण जर बघितलं तर सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यात येत आहे आणि हिंदू नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं जावं. तसंच पाडव्याच्या देखील या ठिकाणी नागरिकांना बदलापूर शहरातील नागरिकांतर्फे शुभेच्छा देण्यात येत आहे. शोभायात्रामध्ये तुम्ही देखील मोठ्या संख्येने सहभागी व्हा असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं होतं. नक्कीच आपण जर बघितलं तर बदलापूर शहरामध्ये गुढीपाडवा असेल किंवा हिंदू नववर्ष स्वागत जे आहे ते जल्लोषात करण्यात आलं आहे. कॅमेरामन रवीसह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.